Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. chhaavaa cinema release झाला आणि त्यानंतर अनेक वाद निर्माण झाले. मात्र nagpurमध्ये जे घडलं ते अत्यंत चुकीचं होतं. nagpurमध्ये सकाळी विश्व hindu परिषद, बजरंग दल यांसारख्या hindu संघटनांनी आंदोलन केलं, ज्यामध्ये त्यांनी औरंगजेबाची कबरीची एक प्रतिकृती जाळली, फोटो जाळला औरंगजेबाचा आणि अफवा पसरली की धर्मग्रंथ देखील जाळण्यात आला आणि त्याचे पडसाद रात्री उमटले. मात्र हे सुनियोजित होतं. यावरचा एक व्हिडिओ आमचा नुकताच बनवून झालेला आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. मात्र आज आम्ही एक महत्वाचा मुद्दा घेऊन तुमच्या समोर आलेलो आहोत, तो म्हणजे खरंच या महाराष्ट्रामध्ये, शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शंभूराजेंच्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर असावी की नसावी? आता यामध्ये आपण धर्म थोडासा बाजूलाच ठेवूया, धर्मावर नकोच बोलूया. चला, भावना दुखावल्या जातात ना अनेक जणांच्या, धर्मावर नको बोलूया, तथ्यांवर आणि सत्यावर बोलूया. घटना काय काय घडलेल्या आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना आग्र्याला शंभूराजेंसकट याच औरंग्याने कैदेत ठेवलेलं होतं. याच औरंग्याने छत्रपती शंभूराजेंचा हाल हाल करून चाळीस दिवस छळ करून त्यांना निर्घृणपणे मारलं. हे आपण विसरू शकतो? हा इतिहास आपण विसरू शकतो का? आणि त्या औरंगजेबाची कबर आहे sambhajinagar जिल्ह्यातल्या खुलताबाद नावाच्या एका गावातल्या गावामध्ये. आता या कबरीवर प्रकाश आंबेडकरांसारखे नेते जातात आणि फुलं उधळून येतात. काय कारण आहे? कशासाठी? गरजच नाही ना काही. बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या प्रतिज्ञा दिलेल्या होत्या त्या काय होत्या? मूर्ती पूजा करायची नाही, मग कबर पूजा चालते का? काय प्रकार आहे हा? बरं, ही कबर असावी की नसावी याला धार्मिक रंग द्यायचाच कशासाठी? इतिहासाचा रंग द्या ना, इतिहासाचा रंग द्या. विजय वडेट्टीवार नामक काँग्रेसचे एक नेते आहेत, त्यांचं एक नुकतंच विधान आलं या वादावर. त्यांचं म्हणणं असं आहे की महाराजांनंतरही aurangzeb, म्हणजे शिवरायांनंतर aurangzeb सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात होता, तो काही बिघडवू शकला नाही, मग आता त्याची कबर खोदून काय मिळणार आहे?
आता एक गोष्ट इथं वडेट्टीवारांनी लक्षात घेतली पाहिजे. बरं, वडेट्टीवारांचं हे विधान आहे, या व्यतिरिक्त अनेक नेत्यांची ह्या उदात्तीकरणाच्या संदर्भातली विधान आहेत. काय तर औरंगजेबाची कबर ही प्रभू शिवरायांच्या शौर्याचं प्रतीक आहे. कसं काय रे बाबा हो? कशासाठी हे उदात्तीकरण? म्हणजे प्रभू शिवरायांचा जो प्रताप आहे, महाप्रताप म्हणूया आपण त्याला, आणि त्यांचं जे शौर्य आहे त्या शौर्याचं प्रतीक ते थडकं कसं काय असू शकतं? म्हणजे jitendra awhad हे नेते जसं बोलतात की अरे aurangzeb होता म्हणून शिवाजी आहेत ना, अफजल खान होता म्हणून शिवाजी आहे ना, शाहिस्ते खान होता म्हणून शिवाजी आहे ना, म्हणजे अफजल खान, शाहिस्ते खान, aurangzeb या यांच्या पलीकडे म्हणजे यांच्याशी लढण्या पलीकडे शिवरायांचं महाराष्ट्रामध्ये काही कर्तृत्वच नव्हतं का दुसरं? काय शिवराय काय फक्त हातामध्ये तलवार घेऊनच लढाई करत होते का चोवीस तास? नाही, रयतेचं राज्य निर्माण केलेलं आहे महाराजांनी. गडकिल्ले जाऊन बघा कसे बांधलेले आहे, किती कल्पकता आहे त्यामध्ये. अहो शेतीविषयक कायदे, शेतकऱ्यांसाठीचे काही गोष्टी या सगळ्या शिवाजी महाराजांनी केलेल्या आहेत ना. आणि शिवाजी महाराजांचं शौर्य हे काय फक्त ह्या दोन चार लोकांमुळे आहे का? गोरे सुद्धा टरटर घाबरत होते ना, गोरे इंग्रज महाराजांसमोर लोटांगण घालत होतेच की, कशामुळे? मग आता काय गोरे इंग्रजांचे सुद्धा पुतळे बांधायचे का देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये विशेष करून, की बघा बघा हाच बर का तो गोरा अधिकारी जो शिवरायांसमोर झुकला होता, हे आमच्या शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक आहे. हे करायचं आता आपल्याकडच्या वीर पुरुषांचं शौर्य हे लोकांना दाखवण्यासाठी ही अशी प्रतीकं जर तुम्हाला लागत असतील तर मग आपल्या वीर योद्ध्यांचे, आपल्या महाराजांचे एवढेच कर्तृत्व आहे का, हे तरी एकदा सांगा बाबा हो. मग तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, मुरारबाजी असतील, हंबीरराव मोहिते असतील, यांचे सगळ्यांचे पुतळे काढायचे आणि आता काय असले थडगेच बांधत सुटायचे का? यांचं शौर्य दाखवायचं आपल्याला, म्हणून तानाजीचं शौर्य दाखवायचं आहे आपल्याला. ठीक आहे, मग आता काय करणार अशा परिस्थितीमध्ये आपण? तर मालुसरेंचा पुतळा काढायचा आणि उदयभानचा लावायचा का? मालुसरेंचं शौर्याचं प्रतीक काय? उदयभानचा पुतळा. काय लॉजिक आहे रे तुम्हा लोकांचं, काय फालतूगिरी चालू आहे. औरंगजेबाचं ते थडगं महाराजांच्या शौर्याचं प्रतीक कसं काय असू शकतं? मुळात हा विचार मुद्दामून पेरला जातोय आपल्याकडे.
हा विचार मुद्दाम पेरला जातोय अशी शंका यायला लागलेली आहे. कारण हे सगळेच जे नेते आहे यांना हे हिरवं मतदान ज्यांना अपेक्षित आहे, ज्यांना जे हापापलेले आहेत या हिरव्या मतदानासाठी, तेच सगळेजण अशी विधानं करत सुटलेले आहेत. उद्धव ठाकरे म्हणतात की देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हातात कुदळ फावडं घ्यावं, एकनाथ शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हातात कुदळ फावडं घ्यावं आणि त्या कबरीला उखडून काढावं. अरे त्यांना कशाला ऑर्डर देता? तुमचं hindutva जागृत आहे ना, सांगा की तुमच्या मर्द मावळ्यांना, ज्यांना तुम्ही भर सभेतून मर्द मावळे म्हणता त्यांना सांगा द्या आदेश, मातोश्रीवरून निघाला आदेश, कुदळ फावडं घेऊन निघा रे खुलताबादकडे, बघूया बरं तुम्ही काय करता. तुम्ही नाही करणार हे, कारण तुम्हाला मतदान पाहिजे त्यांच्याकडून. तसंही या अगोदर उद्धव ठाकरे बोललेलेच आहेत, जुना इतिहास कशाला उकरून काढता, झालं ते झालं, आता ते कशाला घेऊन बसायचं. किती म्हणजे झटकून टाकायचा एखादा विषय, प्रतिक्रियाच अशी देऊन टाकायची की त्यावर नंतर परत बोलायची गरजच पडू नये. झालं ते झालं म्हणजे काय, म्हणजे विसरून जायचं, शंभूराजेंचा छळ विसरून जायचा, असं कसं होऊ शकतं मित्रांनो? अनेक जण म्हणतायत की नाही, ही कबर इथं असणं गरजेचं नाहीये, काढून टाका ती कबर, असं अनेक जणांचं मत आहे. अनेक जणांचं मत असं आहे की अरे कबर वगैरे हे सगळं सोडा रे, रोजगाराकडे बघा, कामधंद्याकडे बघा, हे बघा ते बघा, हे सगळं गरजेचंच आहे, कामधंदे गरजेचेच आहे, रोजगारही गरजेचाच आहे, पण त्यासोबत या गोष्टी सुद्धा गरजेच्या आहेत. धर्मो रक्षती धर्म धर्म धर्मो रक्षती रक्षितार आपल्याकडे म्हणलं जातं. तुम्ही धर्माचं रक्षण करा, धर्म तुमचं रक्षण करतो. तुम्ही धर्मानुसार वागा, अधर्मानुसार कशासाठी वागायचं? औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्यामागचं काम कारणच काय? aurangzeb हा क्रूरच होता. दारा शिकोचं त्यानं मुंडकं उडवलं, ते एका तबकामध्ये ठेवलं आणि कैदेत असलेल्या आपल्या बापाला ते प्रेझेंट केलं गिफ्ट म्हणून. याच औरंगजेबानं स्वतःचे मुलं सुद्धा मारलेले आहेत. बरं, यांचं उदात्तीकरण करण्याचं एक उदाहरण बघा काय, तर हे जे aurangzeb जो होता त्यानं शाहू महाराजांना सांभाळलं, मग शाहू महाराजांची हत्या का नाही केली? अरे मूर्खांनो, छत्रपती शंभूराजेंच्या पत्नी आणि शाहू महाराज यांना त्यानं कैदेत यासाठी ठेवलेलं होतं की मराठ्यांनी नंतर डोकं वर काढू नये. या दोघांना त्यानं ढालीसारखं वापरलंय की तुम्ही जर जास्त हे केलं तर आम्ही यांचा जीव घेऊ शकतो म्हणून. ते दबाव तंत्र होतं त्याचं. आणि तुम्हाला असं वाटतं की त्याला हे बरं, त्यानं जर त्यांना इतका सन्मान दिला असं तुमचं म्हणणं आहे, तर मग शंभूराजेंना मारण्याचं काय कारण होतं?
थोडं तर काहीतरी लॉजिकली बोलत जावा हो थोर नव इतिहासकारांनो. हे फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर नव इतिहासकार तर खूपच पैदा झालेले आहे. त्याचं कारण असं आहे, jitendra awhad लोक काहीतरी बरळतात आणि त्यांचे समर्थक मग तोच रेटा दिवसभर सोशल मीडियावर चालू ठेवतात. मात्र यामुळे इतिहासाचं विद्रुपीकरण होत चाललंय, विकृतीकरण होत चाललेलं आहे, हे का लक्षात येत नाहीये? मुळात मुद्दा महत्वाचा आहे, औरंगजेबाची कबर असावी की नसावी या बाबतीमधला एक प्रसंग आता तुम्हाला आठवून सांगतो. महाराणा प्रताप यांचा प्रताप तर सगळ्यांनाच माहिती आहे. पृथ्वीराज चौहान, करेक्ट, आत्ता आठवलं, महाराणा प्रताप नाही, पृथ्वीराज चौहान यांचं आणि घौरीचं युद्ध झालं, अनेकदा झालं. प्रत्येक युद्धामध्ये घौरी हरलाय. मात्र शेवटच्या युद्धामध्ये काय झालं, घौरीनं पृथ्वीराज चव्हाणांना बंदी बनवलं आणि तो अफगाणिस्तानला काबूलला घेऊन गेला त्यांना. ठीक आहे, काबूलला घेऊन गेल्यानंतर त्यांचा छळ करून त्यांना मारण्यात आलं. तेव्हाच हा सुद्धा मेला घौऱ्या, हा लुटारू बाहेरून आलेला दगाबाज, याचं थडगं बांधण्यात आलं तिथं. आणि त्याच्याच बाजूला पृथ्वीराज सिंग चौहान यांची सुद्धा समाधी बांधण्यात आली. आता रूल काय की जे कोणी या घौरीच्या थडग्यावर जातील त्या थडग्यावर जाण्या अगोदर यांनी पृथ्वीराज चौहान यांच्या समाधीवर बुटाड मारायचे, दगड मारायचे आणि मग घौरीचं कबरीचं दर्शन घ्यायचं. हे तिहारच्या तुरुंगामध्ये बसलेल्या एका राजपूताला कळले. त्या राजपूतचं नाव काय आहे तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो. लवकरच त्यावर एक वेबसिरीज सुद्धा येत आहे. तर त्या राजपूतला हे कळलं, त्यातलं राजपूत रक्त जागृत झालं, तो खवळला. तिहार जेलमधून तो जेलमधून पळाला, पळून कलकत्त्याला गेला. कलकत्त्यावरून त्याला नेपाळ गाठलं, नेपाळवरून तो काबूलला गेला, अफगाणिस्तानात. तिथे जाऊन त्याने पृथ्वीराज चौहान यांची समाधी शोधून काढली. अंधाऱ्या रात्रीमध्ये तिथे गेला आणि त्या समाधीमधून पृथ्वीराजांच्या अस्थींचा कलश घेतला, तो भारतात आला, सरकारकडे सुपूर्द केला आणि परत तिहारमध्ये गेला. सहन झालं नाही त्याला, माझ्या राजाला असे बुट मारतायत, असे दगड मारतायत म्हणून त्याला तो अपमानच सहन झाला नाही. आपल्याकडचे लोक हा स्वाभिमान कधी शिकणारच नाहीत मित्रांनो.
कबर असावी की नसावी? काढून टाका रे, ते काय शौर्याचं प्रतीक थोडी असू शकतं महाराजांच्या. काहीतरी उगीच ना बोलण्यात अर्थ नाहीये. आणि सुप्रिया सुळे यांचं म्हणणं तर असं आहे की हा आस्थेचा विषय आहे. कोणाच्या आस्थेचा विषय हा? तुमच्या? औरंगजेबाची कबर ही तुमच्या आस्थेचा विषय कसा काय असू शकतो सुप्रिया सुळे? मुसलमाना काही त्यांचं म्हणणं आहे की मुसलमानांच्या आस्थेचा हा विषय आहे, कसा काय असू शकतो? यांना सुद्धा हे लक्षात आलं पाहिजे ना की ज्या औरंगजेबाने बाप मारला, भाऊ मारले, स्वतःचा पोरगा मारला, तो कसा काय आदर्श असू शकतो? थोडा विचार यांनी सुद्धा केला पाहिजे. या मदरसा छाप शिक्षणातून थोडंसं बाहेर पडून चौकस बुद्धीने यांनी सुद्धा विचार करणं गरजेचंच आहे. यांना सुद्धा कळेल, अरे हा तर क्रूर होता, बापाला मारलं, भावांना मारलं, पोरग सुद्धा मारून टाकलं, अशा माणसाची कबर इथं असायला हवी का? या लोकांनी सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे ना. धर्माचं द्या हो सोडून, ह्यामध्ये धर्म आणूच नका, सत्यावर आणि तथ्यावरच विचार करा ना. त्यासाठीच हा व्हिडिओ प्रपंचाने केला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू आहेत. जे कोणी प्रपंच परिवाराचे सदस्य आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही रोजगाराच्या योजना पोहोचवत आहोत. प्रपंच परिवाराच्या सदस्यांचे जे मुलं मुली शाळेमध्ये शिकत आहेत त्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलण्यासाठी सुद्धा आपण उपक्रम राबवत आहोत. ज्येष्ठांसाठी आपण उपक्रम करत आहोत. आपल्या परिवारातील जे तरुण होतकरू व्यावसायिक आहेत त्यांना बूस्टर मिळावा यासाठी प्रयत्न सुरू आहे. सोबतच आर्थिक योजना, अर्थार्जनाच्या योजना, रोजगाराच्या योजना आपण नव्याने राबवत आहोत, नवीन नवीन योजना आणत आहोत. ह्या सगळ्या उपक्रमांमध्ये सामील होण्यासाठी, यांचा लाभ घेण्यासाठी परिवाराचा सदस्य असणं आवश्यक आहे. तेव्हा double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला सविस्तर देऊ. प्रपंच परिवाराचा सदस्य बनण्यासाठी तुम्हाला ऐच्छिक शुल्क द्यावं लागणार आहे. ते कितीही असू शकतं, ती तुमची मर्जी आहे, आमची नाही. तो निधी आपण या सगळ्या उपक्रमांमध्ये वापरणं गरजेचं आहे म्हणूनच सांगण्यात येत आहे. ज्यांनी कोणी महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांनी परत ऐच्छिक शुल्क देण्याची गरज नाही, ते ऑलरेडी आपले सदस्य झालेले आहे असं आम्ही कळवू इच्छितो. ज्यांनी मेंबरशिप घेतली नाही त्यांनी मेंबरशिप घ्यावी किंवा सदस्यता नोंदणीसाठी ऐच्छिक शुल्क द्यावं, हीच विनंती. Double eight double five zero double nine eight four three Prapanch परिवाराचा नंबर आहे, सेव्ह करून या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.